खरं तर देवाभाऊंना विजयाचा आत्मविश्वास हा जनतेच्या आशीर्वादामुळे आहे. जनतेच्या विश्वासावर देवाभाऊंचा कॉन्फिडन्स आहे. तुमच्यासारखं 1,500 मतांनी निवडून यायचं आणि मग राज्यभर डिंगोऱ्या पिटायच्या असा कॉन्फिडन्स देवाभाऊंचा नाही. देवाभाऊंच्या पाठीशी, भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी जनता जनार्दनाचा आशीर्वाद आणि जनतेचा विश्वास आहे आणि त्या विश्वासाच्या पोटी आम्हाला आत्मविश्वास आहे. रोहित पवारजी, तुमचा आत्मविश्वास कशामध्ये आहे हे महाराष्ट्राला माहित आहे. रोहित पवारजी, आपण फक्त 1,500 मतांनी यावेळेला निवडून आलात. हेही अजितदादा म्हणतायत की मी निवडून दिलं, मी मदत केली म्हणून रोहित पवार निवडून आले. त्यामुळे थोडंफार अजित पवारांच्या आशीर्वादामुळे यावेळेला रोहित पवारजी तुम्ही निवडून आलात. जनतेचा आशीर्वाद सलग तिसऱ्यांदा देवाभाऊंच्या पाठीशी आहे. तुमच्यासारखं घराणेशाही करून, म्हणजे शरद पवारांचे नातू आहेत म्हणून रोहित पवार आज महाराष्ट्राला माहित आहेत. देवाभाऊंची कारकीर्द तशी नाहीये. देवाभाऊ हे जनतेच्या काम करून जनतेचे आशीर्वाद मिळून तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेत. आपले आजोबा कोणीतरी मोठे राष्ट्रीय नेते होते म्हणून देवाभाऊंचं कर्तृत्व नाही, तर देवाभाऊंचा आत्मविश्वास हा मुंबईकरांच्या साथीवर आहे. देवाभाऊंचा आत्मविश्वास हा मुंबईकरांच्या आशीर्वादामुळे आहे. तुमच्याकडे तो आत्मविश्वास शिल्लक नाही, त्यामुळं अशा पद्धतीचं ट्विट करून रडारड करण्याचं काम रोहित पवारजी करतायत. रोहित पवार, विधानसभेच्या निवडणुकीत तुम्हाला रडावं लागलंय. माझं हे ट्विट आणि माझं हे वाक्य तुम्ही सेव्ह करून ठेवा. येणाऱ्या सर्व महापालिका, फक्त मुंबई नाही, येणाऱ्या सर्व महापालिका जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने, लोकांच्या आशीर्वादाने भाजप Mahayuti चं सरकार स्थानिक स्वराज्य संस्थांपासून मुंबई महापालिकेपर्यंत येईल, हे रोहित पवार यांनी लक्षात ठेवावं.